सामाजिक शांतता आणि विकासाला बाधा पोचवणाऱ्या दहशतवादाचं उच्चाटन करणं संपूर्ण जगासाठी हितकारक असल्याचं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांचं प्रतिपादन. भारतावर धादांत खोटे आरोप करणाऱ्या पाकिस्ताननं बलुचिस्तानात काय चाललं आहे ते आधी नीट पाहावं, सुषमा स्वराज यांनी पाकला ठणकावलं. जम्मू काश्मीर हे भारताचं अभिन्न अंग असल्याचा परराष्ट्र व्यवहार मंत्री स्वराज यांचा पुनरुच्चार. दहशतवाद हे मानवाधिकाराचं सर्वात मोठं उल्लंघन असून अशा दोघांना एकटं पाडा असं म्हणत संयुक्त राष्ट्र संघातल्या भाषणात स्वराज यांनी पाकिस्तानचा चेहरा उघडा पाडला. सिंधू नदी पाणी वाटपाबाबतच्या उच्चस्तरीय बैठकीत चिनाब नदीवरील 3 धरणं बांधण्याच्या कामाला गती देण्याचा सरकारचा निर्णय. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा स्थितीसंदर्भात चर्चा करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची काँग्रेसची मागणी. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी कर्नल प्रसाद पुरोहित याचा जामीन अर्ज राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या विशेष न्यायालयानं फेटाळला. मराठा समाजाच्या मोर्चाबाबत सरकार गंभीर असून चर्चेची तयारी असल्याचं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांचं प्रतिपादन. मुस्लिम आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत राज्य सरकार गंभीर नसून आरक्षणाबाबत निर्णय न घेतल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन करण्याचा काँग्रेस पक्षाचा इशारा. मराठा आरक्षणाबाबतच्या मोर्चेकऱ्यांचा संयम सुटला आणि राज्यात उद्रेक झाला तर त्याला राज्यातील शासन जबाबदार राहील, खासदार संभाजीराजे भोसले यांचा इशारा. धुळे इथल्या विंचूर नदीवरचा ब्रिटिशकालीन पूल खिळखिळा झाला असून त्याच्या तत्काळ दुरुस्तीची मागणी. रायगड जिल्ह्यातल्या भात पिकावर अतिपावसामुळे करपारोग पडायला सुरुवात, पीक वाया जाण्याच्या भीतीनं बळीराजा चिंतेत. यंदा समाधानकारक पाऊस झाल्यामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणारे 7ही तलाव पूर्ण भरले, पाण्याची उधळपट्टी टाळण्याच्या सूचना. मराठवाड्यात जोरदार पाऊस झाल्यानं नद्या दुथडी भरून वाहू लागल्या, धरणांच्या पाणीसाठ्यात झाली लक्षणीय वाढ. आणि नुकत्याच झालेल्या जोरदार पावसामुळे लातूर, परभणी जिल्ह्यात पिकांचं मोठं नुकसान, या नुकसानीचे पंचनामे करण्याचे कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचे आदेश.